हे प्रॉन्स फ्राय करायचे आहे, रस्सा बनवायचा आहे, यांची ग्रेव्ही बनवायची आहे. लसूण ठेचायचं राहिलेलं आहे, फक्त कांदा कापला, टोमॅटो कापले, वाटण.
काकाच्या बड्डेचा चिकन चिकन बिर्याणी, श्रियांच्या भाषेमध्ये chicken biryani.
बर्थडेचा चिकन बिर्याणी, Chicken biryani.
आणि काय हा, अरे बापरे, पार्टी वर party chicken. Hello everyone, welcome to your new blog.
Hello everyone, welcome to our new vlog. So मस्तपैकी सकाळ झालेली आहे आमची आणि झालं आजपासून आता आमची डेली डेली रुटीन स्टार्ट होणार आहे.
आणि किचन मध्ये सुरुवात झालेली आहे आमची.
झालेलीच आहे. जसं काल रात्रीपासून घरून आल्यापासून कुठे बाहेर गेलो, कुठेही जावा, पण घरी येऊन घरचीच कामं करणं आहे. <laughs> बाहेर गेलो तर फक्त 2-3 दिवस थोडासा काहीतरी वेगळं लाईफमध्ये असतं, चेंज थोडंफार.
हा, नाहीतर घरात बसून काय करणार, घरामध्येच
घरात कपडे, भांडी, श्रियांना सांभाळा, त्याला भरवा, जेवा, हेच हेच.
ह्याच्यावरच टाइम निघून जातो. आणि
आणि आज आहे संडे आणि आम्ही काल येता वेळेस मस्त फिश आणलेले. फिश म्हणजे एकदम पण काही जास्त वेगळं काय असं आणले नाही. फिश सिम्पल आपले बोंबील आणि प्रॉन्स. प्रॉन्स मला आवडतं म्हणून प्रॉन्स आणले आणि निकेशला बोंबील आवडतात म्हणून बोंबील आणले.
बोंबील आवडतात म्हणून मला बोंबील आवडले,
आणि आम्हाला क्रॅब पाहिजे होते, चिंबोडा, पण चिंबोडा आम्हाला मिळालं नाही, त्याच्यामुळे ते आम्ही नाही आणले. सो आता काल काकीला बोंबील देऊन टाकलं, रात्री आम्ही पण फ्राय केले, ते पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं. <laughs> सो आता अजून बोंबील थोडेसेच ते रश्शापुरते ठेवले, 4च बोंबील आहेत आणि प्रॉन्स भरपूर आहेत. तर त्याचं काय काय बनवणार आहे मी माहिती आहे ते पण निकेश बोलते जास्त काय नको करू, आज सगळं फिनिश करायचं आहे <laughs> कारण की संध्याकाळी आमची पार्टी आहे.
कारण संध्याकाळी काकाची पार्टी आहे.
काकाचा बर्थडे झालेला आहे. तर आम्ही इथे नव्हतो, आम्ही होतो गावाला गणपतीला. तर काकी काका म्हणतायत की आम्ही इथे आपण आज बिर्याणी वगैरे काहीतरी अजून असं मागवूया, तर बघूया. तर बोलते फक्त दुपारपुरतंच तुम्ही जेवण बनवा. आणि आम्ही मस्त स्पेशली गावावरून येताना संडेसाठीच मच्छी आणली.
मग आता दुपारपुरता
संडे मस्त आपण मच्छी खायची. सो असू देत. मग आता हां काय काय करते ते तुम्हाला दाखवते.
असो,
हा
तयारी बघा आमची झालेली आहे ऑलरेडी. ऑलरेडी म्हणजे काय माहिती आहे, हे कोळंबी आणि काय बोंबील आम्ही कोळणीकडूनच साफ करून आणले.
हां, फक्त घरी येऊन त्या दिवशी फक्त मी सगळं स्वच्छ धुतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं. आणि इथे येऊन पण काय आता फक्त मॅरिनेट केलेलं आहे मस्त प्रॉन्समध्ये. फक्त लसूण आणि कोथिंबीर टाकायची आहे, बाकी सगळं टाकलेलं आहे मी. आणि हे बोंबील रस्सा बनवायचा आहे, हे फ्राय करायचे आहेत हे प्रॉन्स. हे प्रॉन्स फ्राय करायचे आहेत, रस्सा बनवायचा आहे, यांची ग्रेव्ही बनवायची आहे. लसूण ठेचायचं राहिलेलं आहे, फक्त कांदा कापला, टोमॅटो कापले, वाटण, सुकं खोबऱ्याचं फक्त वाटणच आहे, ते माझ्याकडे नेहमीच असतं रेडी. आणि ते ठेचायचं आहे लसूण आणि हे चिंच आगळ आणि कोथिंबीर. आता मस्त पटापट पटापट फोडणी देते. भात रेडी झालेला आहे. काय ना बनवणार आहे भाकरी वगैरे. निकेश बोलते काहीच नको, फक्त भात. आणि आपले कारण रस्सा बनवायला म्हणताना भातच पाहिजे ना, भातासोबत रस्सा चांगला लागतो.
मस्तपैकी वास आलाय कोलबीचा. कोलबीचा म्हणजे असा फ्रायचा आलेला असा वास आहे. टाइम निघून गेलेला आहे, भूक एवढी लागलेली आहे ना. आणि इकडे अजून हे बघा फ्राय चालूच आहे अजून,
दोनच गॅस, चार चार सगळं वस्तू व्हायला तर टाइम जाणारच ना.
अजून काय झालेली नाही. इथे त्यांचा शिजतोय.
यांचा शिजतोय
आणि हे बघा इकडे थोडीशी ग्रेव्ही झालेली आहे.
ग्रेव्ही, बोंबीलचा रस्सा.
आणि हे काय बोंबळाचा रस्सा, ह्याच्यामध्ये भात आणि
हे श्रियांचा काय कोलंबी भात शिजतोय आणि ते मस्तपैकी तवा फ्राय, कोलंबी तवा फ्राय होते आणि मग जेवायचं आता. आणि आज निकेश पूर्ण रिलॅक्स आहे का?
कारण आज आहे संडे आणि काकाला आहे सुट्टी.
आणि श्रियान गेलेला, हा श्रियान काकाकडे गेलाय,
उठल्यापासून तो काकाकडे आहे आणि आत्ता गेलाय दीदीकडे गेलेला आहे.
दीदीकडे. आता तिथून काय ते खाऊन येणार, खाऊ खाऊ करत गेलाय. चलो.
अरे बाबू चालव चालव, मी मागे बसू, मी मागे बसू, तू चालवणार?
हा, आमच्या मोठा ड्रायव्हर आहे मोठा. जेवण वगैरे झालं आणि आम्ही थोडं चाललोय बाहेर, आमचं थोडं काम आहे म्हणून.
अरे वा,
आया कशी चालवतो गाडी.
चल मी चाललो मग बाबा, मी चाललो श्रियान, मागे चाललो हा मी.
बोल बसू बसू बोल त्याला, बोल इथे बसू मागे, ही गाडी मागे घे चल पटकन. काहीतरी बटणं लावून ठेवा. हा आळला आळला. तर आलो आत्ता आम्ही बाहेरून, थोडं शूट काय नाही केलं, थोडं आमचं पर्सनल काम होतं त्याच्यामुळे. आणि आमचा पोरगा गेला लगेच शेजारी आणि कंटाळा आलाय, जायचं होतं शॉपिंगला, याने नेली नाही पण झुडिओवरच हा ऑन the way म्हटलं जाऊयात.
हा. आणि <clears throat> आमचे झुडिओवर पण पैसे आहेत बाकी, तर ती पावती आहे ती आमची इकडे राहिली आणि मोबाईलमध्ये फोटो काढला तो डिलीट झाला. आणि आम्ही वस्तू आम्ही रिटर्न केली होती, त्याच्यामुळे आम्हाला एक्सचेंज
हा म्हणजे श्रियांना आम्ही कपडे घेतलेले ते थोडे खूप मोठे व्हायचे म्हणून आम्ही ते चेंज केले, तर ते पैसे रिटर्न मिळत नाहीत, आपले पैसे 3 महिने राहतात, त्याच्यामुळे बोलते तुम्ही 3 महिन्यामध्ये काही घेऊ शकता.
3 महिन्यानंतर येऊन शॉपिंग करा. मग झुडिओवर आमचे पैसे अजून शिल्लक आहेत, तरी पण आम्ही गेलो नाही.
<laughs> तर आज जायचं होतं म्हटलं मला किंवा श्रियांना, निकेशला नाही, दोघांपैकी एकाला काहीतरी शॉपिंग घेऊ. तर बघतोय तर पावतीच नाही, पावती राहिली घरी. मग काय आलो आम्ही घरी. आता काय काय नाही, आता झोपायला वाटत नाही मिळेल. किती वाजले?
6 वाजायला आले.
5:45 वाजलेत. आता काय श्रियांना खायला बनवा, मग श्रियांच्या मागे माझं तर डोकं दुखते अजून. मला दवाखान्यात ना आणले हा माझ्या नवऱ्याने मला, पण आराम बिलकुल देत नाही का बाबा तू झोप म्हणून असं मला बिलकुल बोलत नाही. निकेश बरोबर की चूक?
हो बरोबर.
<laughs> शियान तो बघ, शियानचं काय चाललंय?
श्रियान तिकडे बसलेला. आजचा स्पेशल मेनू आमचा काकाच्या बड्डेचा चिकन बिर्याणी, श्रियांच्या भाषेमध्ये चिकन बिर्याणी.
बर्थडेचा चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी
आणि त्याला थोडीशी काकीने आणलेल्या प्लेटमध्ये, बाईकच्या प्लेटमध्ये त्याला थोडीशी बिर्याणी घेतलेली आम्ही.
पहिल्याच उद्घाटन प्लेटचं केलंय.
आणि हट्टी पण आमचं काय कमी नाही, हा काय उचलूनच घ्या. बद्द बद्द बद्द. अजून आमची मॅच लागलेली नाही. हा श्रियान, मॅच बंद आहे ना आपली? श्रियान कोण आला? दादा. दादा कसा बोलतो? जय हनुमान, जय हनुमान. फुल पब्लिक आहे काकाच्या पार्टीला.
काकाचं काय?
काकाची पार्टी आहे ना,
काकाची पार्टी, काकाचा केकच नाही.
बड्डेची पार्टी. काकाला केक आवडत नाही, केक काय आणला नाही.
काका
हा अरे बापरे, पार्टी वर पार्टी, चिकन चिकन पार्टी.
केक नाही आवडत काकाला.
तू पण काकाच बोलतोस.
तू पण काका बोलतो का? केक कुठे?
केक नाही बाबू, केक नाही.
केक नाही श्रियान, केक नाही, केक नाही. ते ग्लास आहे आणि थंड हे आहे, थंड पाणी आहे.
वाजलेत रात्रीचे 11:30 आणि आज श्रियान पहिल्यांदा लवकर झोपलेला आहे, कारण तो दुपारी नव्हता झोपलेला म्हणून. आणि मस्त आमचं जेवण झालं, मस्त चिकन बिर्याणी मागवलेली होती, मस्त छान असं दमभर जेवलो आम्ही. निकेश जेवलास काय पोटभर?
मी पण मस्त जेवलो, मस्त
<laughs> काय बघतोय?
बिर्याणी खाल्ली, थोडासा थम्सअप पिल्ला, ढेकर दिले, आता एकदम कम्फर्टेबल वाटतंय.
आणि आम्ही बराच आणि आज आम्ही संध्याकाळपासून त्यांच्याकडेच होतो, कारण की आज काय होती,
आज होती इंडिया पाकिस्तान मॅच, त्याच्यामुळे आमच्या टीव्हीला
आमचा वायफाय आहे आणि आमच्या इथे काय हा पे करायचे होते, तर म्हटलं एका दिवसासाठी कशाला.
सबस्क्रिप्शन आम्हाला पैसे भरायला लागले असते. एका दिवसासाठी कशाला सोनीला रिचार्ज मारू, हॉटस्टारला मारा, मोबाईलला मारा, वायफायला मारा, एवढा कोण करून बसलाय.
<laughs>
गेलो शेजाऱ्यांकडे मॅच बघत बसलो.
हा,
आता मॅच संपली, मॅच जिंकलो आणि झोपायला आलो.
गप्पा मारल्या थोडा आणि मग आता श्रियान तिथे झोपला, खेळून खेळून झोपला आणि मग आम्ही आलो, झोपला झोपला, गार झालाय.
झोपला.
सो आजची आमची अशी मजा मस्ती होती आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. So bye.